सर, स्टेशन परिसर जो आहे तो हॉकर्सनी फार वेढला गेलेला आहे.
आंदोलनाची
शाळा असेल, मंदिर असेल, यावर आपण आदेश दिले होते, परंतु अजूनही त्यावर काही होत नाही. घाटकोपरमध्ये विशेषतः हे बघायला मिळतं.
यावर आपल्याला मी सांगतो, हॉकर्स असतील ज्यांना आपण जे झोन दिलेले आहे या झोनमध्ये देखील हॉकर्सने व्यवस्थित शिस्तीने काम केलं पाहिजे. गाड्या ज्या पार्किंग होतात त्या शिस्तीने लावल्या पाहिजे. यासाठी 5000 मार्शल घेण्याच्या सूचना मी कमिशनरला दिलेल्या आहेत आणि तो आपण घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि आपला जो काही म्हणणं आहे ते देखील त्याचाही परिणाम चांगला होईल, जेणेकरून या सर्व मुंबईला हॉकर्स असतील, पार्किंग असेल, याला एक शिस्त लागेल.
मराठा
आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर टँकर पाण्याचे भाड्याने घ्यायला सांगितलेले आहेत, जेणेकरून कुठलाही रस्ता ऑल्टरनेट डेला साफ झाला पाहिजे. अशा प्रकारचे मॅनपॉवर आणि टँकर घ्यायला महापालिकेला सूचना मी दिलेल्या आहेत.
कालच्या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आलेली आहे. तुमची जे सत्ता बदल झाला आहे त्याच्या मागे कोण आहे असं त्यांनी सांगितलं, म्हणजे अदानींचा एक प्रकारे त्यांनी उल्लेख केला आहे.
आता तो खरं म्हणजे विकास विरोधी मोर्चा होता. धारावी आशिया खंडातली एक मोठी झोपडपट्टी आहे. तिथे कसे लोक राहतात, काय परिस्थितीत राहतात, त्यांचं जीवन उंचावलं पाहिजे, त्यांना चांगल्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे. खरं म्हणजे जो यापूर्वीचा सॅकलिंग नावाचा, मी माहिती घेतली काल, सॅकलिंग नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर होता त्याचं कॉन्ट्रॅक्ट का रद्द केलं? जर तुम्हाला अदानीला विरोध होता तर सॅकलिंगलाचा विरोध करण्याचं कारण काय? त्यामुळे मला वाटतं काही तडजोडी तुटल्या असतील आणि त्यामुळे हे सगळं घडत असेल. पण सरकार पूर्ण धारावीकरांच्या मागे आहे. हे पूर्णपणे विकास विरोधी आहेत. यांनी प्रत्येक वेळेला आरे कारशेड असेल, मेट्रोचं काम असतील, समृद्धीचं काम असेल, जे जे विकासाचे प्रकल्प आहेत ते थांबवण्याचं काम केलेलं आहे. पण आमचं सरकार पूर्णपणे धारावीकरांना न्याय देईल. धारावीकरांचं जे डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये कुठल्याही इंडिव्हिज्युअल माणसाचा फायदा होणार नाही. धारावीकरातल्या प्रत्येक माणसाचा फायदा आम्ही करू.
मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी मनोज जरांगे पाटील आज आंतरवाली सराटी येथे बैठक घेत आहेत. डेडलाईन जवळ आलेली आहे. सरकारचं आंदोलनासंदर्भात, आरक्षणासंदर्भात कुठपर्यंत आलेलं आहे?
मराठा सरकारचं धोरण स्पष्ट आहे, सरकारची भूमिका स्पष्ट आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. कुठल्याही समाजाचं, ओबीसीचं, इतर समाजाचं आरक्षण कमी न करता या भूमिकेवर सरकार ठाम आहे.
उद्यापासून अधिवेशन.
बोला स्वच्छ मुंबई.
तेव्हा महानगरपालिकेकडून प्रत्येक परिमंडळातील सर्व 24 विभागांमध्ये हे अभियान राबवलं जात आहे. टप्प्याटप्प्याने व्यापक स्तरावरती हे अभियान राबवलं जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या स्वच्छता अभियानात सहभागी झालेत.